संभा खांडेकर कुठं असेल तर ताबडतोब ट्रस्ट ऑफिसमध्ये. संभा खांडेकर, संभा खांडेकर.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Raviraj Dhage Vlogsमध्ये. मी आता आहे आरेवाडीतील जे बिरोबाचं जुनं मंदिर आहे, जे टेकडीवर डोंगरावर आहे, या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आपण जे मागल्या साईडला पाहतात हे बनातलं मंदिर आहे आणि हे समोर जे पाहतात तर हे मंदिर आहे, हे डोंगरावरील मंदिर. तर मित्रांनो, याचं आपण दर्शन या आपल्या चॅनलवर दाखवत आहे, तर आपण त्याचं दर्शन घेऊया. चला. झिरो चार सतरा एकोणऐंशी. ढालगाव बिरोबा येथील पुजारी सूर्याबा शेजाळ हे आपल्याला बिरोबा देवाची माहिती सांगत आहेत, तर त्यांच्या कोणती ऐकून घेऊया आपण.
संभाजी खांडेकर यांच्या वतीने फिल्टरच्या पाण्याचं वाटप चालू आहे.
सूर्याबा आणि बिरोबा नऊ ताळ कोकण, चौदा ताळ कोकण, नऊ लाख बागवान, ब नवखंड पृथ्वी दहाव्या काशीखंडात देव फिरून, देवाची कावड फिरून, देव असं देवाला कुठं जागा मनाला आली नाही, म्हणून ह्या ढालगावच्या डोंगराला देवाला कोणी भक्ती करून आणला नाही. देव आपलं स्वतः देव ह्या ढालगाव सूर्याबा आणि बिरोबा ह्या ढालगावच्या डोंगराला आले. ह्या ढालगावच्या डोंगराला आल्यानंतर देवानं काय केलं, ही जागा देवाला निर्मळ वाटली. दक्षिण दिशेला देवानं पाहिल्यानंतर अक्का मायवाचा वाडा, कृष्णा नदी देवानं पाहिली आणि उत्तर दिशेला पाहिलं इकडं चंद्रभागा चंद्रभागा पंढरपूर विठ्ठल मंदिर दिसल्यानंतर देवाला ही जागा निर्मळ अशी वाटली. म्हणून देवानं काय केलं, ह्या ढालगावच्या डोंगराला देवानं इथं मुक्काम टाकला. नंतर मग ढालगावची गायराकी मुलं, गायराकी ताने, पाटलाची सून हनुमान्याची लोक रोज गाई म्हशी घेऊन चढत्या रानाला यायची. मग पाटलाची सून सासरवाशी होती. पाटलाच्या सुनाला रोज चोथ्याची भाकरी द्यायची. मग पाटलाही पण ती गाई म्हशी घेऊन चढत्या रानाला सोडून काळ्या बंड्या रानाला चढत्या रानाला सोडायची आणि गौऱ्या गोळा करायची. मग त्यावेळेला काय झालं, सूर्याबा आणि बिरोबा ह्या उंड्या मांड्या डोंगराला येऊन थांबली होती. नंतर विचार केला माझ्या भगवंतानं, म्हटलं ह्या सूर्याबाला सांगितलं त्या मुलीला बोलवून आणजा, म्हटलं आपण ताने पाणी आणून देईल काहीतरी होईल. मग मग सूर्याबा गेला, म्हटला तुम्हाला बोलवलंय म्हटलं. मग बुवा नाही. मग गेला तर मग ती म्हटली बघूया काय म्हटले, दोन बारा वर्षे म्हटले ह्या डोंगराला येतोय म्हटले, ह्या डोंगराला म्हटले काय कोण नाही, बघूया कोण बुवा येत्या कोण काय, म्हणून ती गेली निघून. तर तिथं दोन बुवा दिसलं. म्हणजे देवाने सांगितलं तिला, त्या बुवाने सांगितलं ताण लागले आम्हाला म्हटले पाणी दोन. मग तिलाही वाटलं माझे मला बी सासरवास आहे, माझं बी काहीतरी ह्यातनं कल्याण होईल, मी बी काहीतरी हे करील. म्हणून तिनं म्हटली काय सांगायचं म्हणून. मग तिनं पाण्याचा गेळा घेतला, नागझरी गंगाला जाऊन गेळा बाईनं भरून घेतला पाटलाच्या सुनानं हनुमानाच्या लेकीनं, आणि निघून आली कुठं ह्या डोंगराच्या माथ्याला गंजी खाडीला. तर दोन बारा वर्षात तिला कधी गौऱ्याच्या पाटीन ग गौऱ्यानं पाटी भरली नव्हती. अशी माझ्या भगवंताच्या करणेनं महावच्या नेलनं तिला गौऱ्याची पाटी भरली. मग तिला बी आनंद आला, म्हटली मी जवळपर्यंत पाणी घेऊस तर येऊस तर म्हटली गौऱ्यानं पाटी भरली म्हणजे साधू सत्पुरुष कोणतरी दैवी पुरुष आहेत म्हटले. म्हणून तिने म्हटले आपण ह्यांचं काम करायचं, आपला काहीतरी फायदा होईल म्हटले. म्हणून ती नित्य आम्हाला काय करायची, पाणी आणून द्यायची. मग ही चोर पाळतीनं काय केलं, गावातल्या मुलांनी पाहिलं आणि म्हटले हे काहीतरी म्हटले ही रोज तिथं जात्या म्हटले, ते बुव गौऱ्यानं पाटी गोळा करून देतात म्हटले आणि ही पाणी आणत्या म्हटले ह्यांचं काहीतरी. म्हणून म्हटले आज पाटलाच्या वाड्याला म्हटली या गौ पेराबाईच्या नवऱ्याला सासू सासऱ्याला सांगायचं म्हटली. म्हणताना निघून गायराकी मुलं सकाळचा दिवस दुपारीला गेला, दुपारचा दिवस संध्याकाळला गेला, गायराकी मुलं गायराकी ताने निघून गेली. ह्या पाट पाटलाच्या वाड्याला म्हटली त्या उंड्या मांड्या डोंगराला गंजी खडीला दोन बुवा आल्यात. काय दोन बुवा आल्यात म्हटले त्या, त्या बुवाजवळ जात्या पाणी आणून देत्या, ते बुवा ते बुवाजवळ जेवत्या. भगवंताच्या करणेनं म्हावच्या नेलं भंडारा टाकला की पाचशे पकवानाचा अन्न तयार व्हायचं, वास घम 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 घ्यायचा. मग तिलाही पटलं ही साधू सत्पुरुष कोणतर हायद म्हटले आणि हे काहीतरी आपणासनी आपलं काहीतरी कन्याला म्हणून तिनं नित्य नियमानं सेवा चालू केली. मग या गायराके मुलाने गायराके ताने सांगताना सासू तिच्या सासूला सांगितल्यानं तिच्या तळपायाची आग मस्तकाला गेली, लालेलाल झाली. तिनं हाक मारली आपल्या मुलाला, म्हणते पायात पायातलं चप्पल पायाजोगा असावा म्हटली, नाकातली नथ नाकापुरती असावी, अंगातला शर्ट अंगा जोगा असावा. अगं आई झालं तर काही सांग लवकर मला. अरे म्हटली रोज त्या उंड्या मांड्या डोंगराला दोन बुवा आहेत म्हटली, तुझी बायको जात्या म्हटली, त्याशनी पाणी आणून त्या बुवा ती गोळा करून पाठी भरत्यात म्हटली गौऱ्यानं, हे काय चाललंय म्हटले. म्हणून लालेला झाला जशी बायको आली, जनावर वाड्याला आली, तशी तिला धरली, तिशी बांधली खांबाला, मार लागला होता मारायला. तिच्या पाठीत ना रक्ताचे कारंजे लागली होती. दयावाया करायला ती, मी काय गुन्हा केला असेल तर मला मारून टाका, मी काय गुन्हा केला नसेल मला कशाला मारताय, असं म्हणून ते हात लागली होती जोडायला. म्हटले उद्यापासून म्हटले त्या बुवाजवळ जायचं नाही म्हणून सांगितलं. बुवाजवळ जायचं नाही म्हणताना ते काय केलं, नाही ठीक आहे म्हटले, जाय जात नाही म्हटले. मग म्हणून काय केलं, विचार केला. मग ती रात्री दिवस निघून गेला आणि ती नित्यनियमाला आली. आणि काय केलं तिनं, आलो दोन मिनिटात, काय केलं तिनं म्हटली जात नाही म्हटले. आणि देवाने विचार केला, म्हणजे या पाठीत माझ्या रक्ताचं कारंजे उठल्यालं, तिने विचार केला, म्हटली आता म्हटले आज जायचं नाही म्हटले बुवाजवळने. देवानं अंतरी जाणलं होतं. देव म्हटलं जा त्या मुलं बोलून आणला, म्हटला घागऱ्या सुनाला पाटला पाटलाच्या लेकीला, पाटलाच्या सुनाला हनुमन्याच्या लेकीला. मग असं नेल्यावरती म्हटले देवा म्हटले बघा ही मला मारले म्हटले. देव म्हटला मेलास मेलीस तर चालेल म्हटलं आमच्यासाठी, आम्हाला पाणी आणून दे. मग तिने विचार केला, साधू सत्पुरुष कोण तर आहे तर म्हटली आपलं बी कल्याण होईल म्हटली, भंडारा टाकला की जेवण तयार होतोय म्हटले, आणि आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून तिनं गेली, पाणी आणून दिलं.
श्री क्षेत्र बिरोबा मूळ देवस्थान ढालगाव या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सगळ्या हाताने मदत करा, मदत करा.
मग लगेच आणि जाऊन त्या गायराख्या मुलाने गायराख्या ताल्याने सांगितलं.
आपलं नाव सांगायचं, आपल्या गावाचं नाव सांगायचं, आपल्या नावाची देणगीची पावती घेऊन जायचं.
दुसरी दिवशी त्यानं अशी लांब लचक कानापूर काठी काढून ठेवली. पेराबाईला जशी जनावरं आली दिसमावळ दिसमावळायला धरली, तिच्या रट्ट्याला मार लागला होता मारायला. काठी जशी पेराबाईच्या पाठीत काठी मारली की आईच्या पाठीत काठी वळ उठायचा, आई लो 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 बोंबला यात. अगं आई म्हटलं बोंबलाय काय झाले म्हटलं, म्हटलं बायकोला मारतोय तुला काय झालं, थांब म्हटली मारू नको म्हटली. म्हणताना काय केलं, मारू नको म्हटल्यावर मग ती थांबला. म्हटले ती उद्या कोण बुवा येतं म्हटले आम्ही भेटा येणार नाही म्हटले, त्यांची परवानगी आणते म्हटले, मग जर तुम्ही भेटा या. कोण तर साधू सत्पुरुष आहे, म्हणजे बायकोला मारलं की माझ्या अंगावर वळ उठतोय म्हणजे काहीतरी इथं म्हटली तिला मारू नको म्हटले. मग म्हटले मी उद्या या दिवसाला विचारून येतो म्हणजे. मग रात्र निघून गेली नेहमीप्रमाणे आणि आले. ती म्हटली असं असं म्हटले महाराज म्हटले आमचे सासू सासरा पती भेटा येणार आहेत म्हटले, येऊ देत म्हटले. मग ती तिने जाऊन सांगितलं आणि घेऊन आले आपल्याबरोबर. मग देवाचं दर्शन घेतले. तिच्या पतीनं सासूनं सासऱ्यानं देवानं सांगितलं ही मुलगीला तुम्ही काहीतरी समजून काहीतरी हे करून तिला काहीतरी करायचं असेल तर तुमचा खडा राहणार नाही म्हणून सांगितलं. ही मुलगी माझी सेवा करेल म्हणून तिनं दोन बारा वर्षे भगवंत भगवंताची सेवा करायला लागली. मग सेवा करत असताना तिला काय झालं, मूल नव्हतं. दोन बारा वर्षे मूल नव्हतं म्हटल्यावर ती देवाला विनंती केली. देवा म्हटली मला म्हटली मला मूल नाही म्हटली देवा, मला लोक मूल नाही.
वांजुटी म्हणतात म्हटले.
आपली जत्रा आलेली आहे.
म्हटल्यावर नंतर देवाला बोलल्यानंतर देवानं विनंती केली.
समाधान महादेव पुजारी
काही दिवसांनी तिला दिवस गेलं, दिवस गेलं, पाच महिने झालं तिला काही तिला देवाचा काही डोंगूर चढता येईना. देवा म्हटली माझ्या अंगाच्या झाल्या गंगा, माझा डोंगूर घेऊन तुझा डोंगूर चढू कधी? मग देवान तिला सांगितलं, आता म्हटलं तू डोंगूर चढू नको म्हटला, मी तुझ्यासाठी खैऱ्या हुऱ्या बनाला, आरेवाडी रानाला, तीन गावच्या शिवला, वारोळाच्या बेटाला, मागं मोरा तराटी दुई बाजूला लाटी, तिथे मी आहे, माझं दर्शन घे म्हणून सांगत.
विजय खांडेकर या भक्ताकडून मंदिराच्या बांधकामासाठी एकशे एकावन्न रुपयाची देणगी आली. धन्यवाद, धन्यवाद.
तिथं कथा संपली.
श्री क्षेत्र बिरोबा मूळ देवस्थान ढालगाव या मंदिराचा जीर्णोद्धार.
चालतंय, धन्यवाद.